तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आता झालेली आहे सकाळ, बघा एकदम मस्त. तर आम्ही निघालो आहोत आता वॉकिंगला. तर दक्षू घालत आहे शूज आणि वातावरण बघा मस्त आहे आजचं, एकदम छान. चला तर आता निघते वॉकिंगला. तर आलो आहोत वॉकिंगला. चला तर आता वॉकिंग करून घेते. एकदम खुल्ला आहे प्लॅटफॉर्म वॉकिंग करण्यासाठी. आणि मुलं पण आलेली आहेत बघा. तर वॉकिंग करताना मस्त इथे बघा आम्हाला मोर दिसलेले आहेत. एक 4-5 मोर होते एकदम मस्त. आणि थोडंसं मी दूर होते त्याच्यानं शूट व्यवस्थित करता आलं नाही आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छोटे छोटे असे दिसत आहेत. एकदम दुरून शूट केलं होतं मी आणि खूप. तर आलो आता वॉकिंग करून. तर वॉकिंग करून पोहोचलो आहोत घरी. चला तर आता फ्रेशअप होते आणि पुढचं काय होणार आज दिवसभर रुटीन तेही दाखवते. चला तर आता उरलेल्या चपात्याचा नाश्ता बनवूया. तुम्ही बनवता का तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे मी घेतलेल्या आहेत रात्रीच्या चपात्या, कारण भरपूर उरल्या होत्या. तर आता तेच चपात्याचा मी नाश्ता बनवणार आहे. तर चला तर दाखवते काय बनवणार आहे ते. प्लेट घेतली आणि हे चपात्या घेतल्या प्लेटमध्ये. तर हे पुरणपोळ्या आहेत उरलेल्या, ते बाजूला ठेवते कारण मुलं दुधासोबत खातील, त्यांना खूप आवडते पुरणपोळी. तर ह्या चपात्याचा आता मी चुरमा बनवणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी छान बारीक करून घेतलेल्या आहेत चपात्या. चला तर आता याला फोडणी देऊया. तर साहित्य लागणार आहे हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर. कोथिंबीर मी भरपूर घेतलेली आहे. तर गॅसवरती ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घालूया 2 पळ्या तेल.
ऑप्शनल आहे, तुम्हाला जसं हवं कमी घालू शकता, जास्त करू शकता, तुमच्या मर्जीने. तर इथे मी 2 पळ्या घातलेला आहे, कारण चपात्याला पण लावलेला असतं. तर इथे घातलेली आहे अर्धा चमचा राई. आता घालूया अर्धा चमचा जिरे आणि हे छानपैकी तडतडल्याच्या नंतरच आपल्याला कांदा घालायचा आहे. डायरेक्टली तुम्ही अगोदर हिरवी मिरची घालू नका, कारण तेलामध्ये हिरवी मिरची जर घातली तर त्याच्या बिया आपल्या चेहऱ्यावर पण उडून येतात. त्याच्यासाठी राई जिरा घातल्याच्या नंतरच कांदा घालायचा, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्या आणि याला छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम छान क्रिस्पी भाजले पाहिजे तरच चव छान येते त्याची. तर इथे मी छान तेलामध्ये कांदा हिरवी मिरची परतून घेत आहे व्यवस्थित. तर तुम्ही केव्हा अशी recipe केली आहे का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. नसेल केली तर हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच मुलांना करून द्या, खूप आवडीनं खातील. तर इथे मी थोडासा हिंग घातला आहे आणि हिंग पण छान व्यवस्थित परतून घेत आहे. आता हे झालेलं आहे आपलं छान भाजलं आहे कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर आता याच्यामध्ये घालूया कोथिंबीर. कोथिंबीर मी भरपूर यूज केली, कारण का तर मुलं आवडीनं जास्त खात नाहीत कोथिंबीर. जर आपण असंच कोणत्याही recipe मध्ये छान यूज केलं तर तेही त्यांच्या पोटात जाईल, त्याच्यासाठी मी कोथिंबीर जास्त यूज केली आहे. आणि इथे अर्धा चमचा हळद घातली आहे आणि तेही परतून घेणार आता छान. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडले तर घाला हळद, नाहीतरी चालेल. आणि चपात्या पीठ चुरताना चपातीत मीठ असतं, त्याच्यासाठी मी इथे थोडंच मीठ यूज केलं, नाही तर आपलं चुरमा जो आहे ना तो खारट होईल, त्याच्यासाठी तर थोडंसंच घातलेलं आहे मीठ चवीपुरतं. आणि जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ना चपातीचा कूट, ते मी घातलेलं आहे. आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं, खूप टेस्टी लागतो आणि मुलं तर खूप आवडीनं खातात. आणि चपात्या आपल्या जर केव्हाही उरल्या, रात्रीच्या सकाळी उरल्या तर तुम्ही ही अशी recipe बनवून द्या मुलांना, मुलंही आवडीनं खातात आणि चपात्या पण उरणार नाहीत आणि खराब पण होणार नाही आणि मुलांच्या पोटातच जाणार, ते पण छानच आहे. तर इथे हे मी मग मस्त मिक्स करून घेत आहे व्यवस्थित, त्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा एकदम छान झालेला आहे आपला चपात्याचा चुरमा, एकदम छान झालेला आहे, व्यवस्थित परतून घेतला आहे, खूप टेस्टी लागतो. तुम्ही याच्यावरती कांदासुद्धा घालू शकता किंवा कच्चं जे खोबरं असतं ना ते पण घाला किंवा दही पण घालून तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो हा चुरमा. तर इथे मी 2 प्लेटी घेतल्या आहे मुलांसाठी देण्यासाठी. तर हे बघा प्लेटीमध्ये घातले आहे चुरमा. आता मुलांना देते खाण्यासाठी, वाट बघत आहेत केव्हा होते चुरमा म्हणून खाण्यासाठी मुलं.
तर इथे घेतलं आता प्लेटमध्ये आणि हे मुलांना देते खाण्यासाठी. तर मुलं वाट बघत बसलेली होते, केव्हा चुरमा होईल लवकर, मम्मी देईल म्हणून. हे बघा, मुलीला दिलेला आहे. आणि आता मी पण बसते नाश्ता करण्यासाठी.
हॅलो.
चला तर आता बसलो आहे जेवायला, जेवाय नाही, नाश्ता करायला. ये खाय ना, बस आहे. चुरमा केलाय रे. तर नाश्ता झालेला आहे, आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथे मी घातलेला आहे भात आणि कालचं तिखट मुलांना खूप आवडलं पुरणपोळीसोबत बनवलेलं, तर ते आणखी एकदा आज मला परत बनवायचे, कारण आज आहे रमजान ईद, त्याची सुट्टी आहे मुलांना. तर चला तिखट पण बनवून घेते. कालचं तिखट खूप आवडलं होतं मुलांना, त्याच्यासाठी डबल आणखीन आज मी बनवणार आहे तिखट. तर इथे घेतलं आहे छोटंसं भांडं. आता याच्यामध्ये डाळ घालूया हरभऱ्याची. तर हे धुवून घेते डाळ. तर इथे दोन स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतली आहे. पाणी घालून शिजायला ठेवूया. तर आता डाळ शिजत ठेवली आहे, भात पण होत आहे एक साईड. हे नाश्त्याचे वगैरे भांडे आहेत, ते पण घासून घेते. डाळ आणि भात होईपर्यंत.
तर बघा, इथे डाळ पण शिजत आलेली आहे आपली, थोडीशी राहिली शिजायची. आणि इथे मसाला भाजत आहे मी तिखट बनवण्यासाठी. तर इथे खोबरं आणि धने मी भाजून घेतले आहेत. आता कांदा आहे, कांदा पण भाजून घेणार आहे तेलामध्ये छान. तर अशी तयारी चालू आहे सकाळच्या जेवणाची. तिखटाला फोडणी झालेली आहे बघा. आणि आता हे पसारा आवरून घेते. चला तर आता स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. तर आता धुयाचे आहेत कपडे, तर कपडे भिजू घातले आहेत. चला तर धुवून घेते कपडे, त्याच्यानंतर भेटते मी तुम्हाला.
तर इथे कपडे धुणं झाल्याच्यानंतर मी थोडासा आराम केला आणि कपडे पण छान वाळले होते. तर कपडे काढून आणले आणि घड्या घालून घेत आहे आता. तर इथे मुलगा बसलेला आहे जेवायला संध्याकाळचा. तर बनवलेला सार घेतला आहे, चपात्या पण बनवल्या होत्या मी आणि भात तो घेऊन बसलेला आहे जेवण्यासाठी. तर चला तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.